अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयातर्फे धार्मिक स्थळांच्या यात्रेच्या ठिकाणी व चैत्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त यात्रेच्या ठिकाणी होणारी गर्दी लक्षात घेता भेसळयुक्त अन्नपदार्थांवर कारवाई घेण्याबाबतची मोहीम हाती घेतली असून जनतेस दर्जेदार व भेसळरहित अन्नपदार्थ मिळावे याकरिता अन्न व औषध प्रशासन हे जागरूक असून त्याचाच भाग म्हणून प्रशासनाद्वारे दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर नंतर सप्तशृंगीगड वणी कळवण येथे अन्न सुरक्षा अधिकारी नाशिक योगेश देशमुख, गोपाळ कासार, प्रमोद पाटील, उमेश सूर्यवंशी रासकर यांनी अचानक छापे टाकून तपासणी केली असता सप्तशृंगी गडाच्या रोपवे संकुल परिसरात ग्राहकांची दिशाभूल करून मावा पेढे, कंदी पेढे, मलाई पेढे व कलाकंद पेढे हे दुग्धजन्य पदार्थांपासून तयार केले असल्याचे भासवून हलवा, कलाकंद, स्पेशल बर्फी व इतर तत्सम पदार्थ विकत असल्याचे आढळून आले. त्यामुळे व्यावसायिकांविरुद्ध जप्ती कारवाई करण्यात आली. सप्तशृंगी गडावरील रोपवे संकुल परिसरातील पाच विक्रेत्यांकडे सुमारे एक हजार नऊशे चौवेचाळीस किलो स्वीट हलवा किंमत पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे किमतीचा अन्नपदार्थांचा साठा जप्त करून तो ग्राहकांची दिशाभूल करणारा काही साठा मुदतबाह्य असल्याने व नाशवंत असल्याने सप्तशृंगी गडावरील ग्रामपंचायतीच्या कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आले. सदर प्रकरणी घेतलेले अन्न नमुने विश्लेषणासाठी प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आले असून अहवाल आल्यावर कायद्यानुसार उल्लंघनाबाबत पुढील कारवाई करण्यात येईल. प्रशासनातर्फे सर्व जनतेस व यात्रेच्या ठिकाणी जाणाऱ्या भाविकांना आवाहन करण्यात येते की धार्मिक स्थळी प्रसाद म्हणून पेढे, बर्फी, मिठाई इत्यादी खरेदी करताना ते दुधापासून बनवले असल्याबाबत खात्री करून खरेदी करण्याची दक्षता घ्यावी. तसेच भेसळयुक्त अन्नपदार्थांसंदर्भात तक्रार तसेच काही गोपनीय माहिती प्राप्त झाल्यास प्रशासनात त्वरित टोल फ्री क्रमांक अठरा शून्य शून्य बावीस तेवीस पासष्ट यावर संपर्क साधावा.